हरि ॐ तत्सत. श्रीमद सद्गुरू अनंतानंद साईशांच्या कृपेने बाबांचे अवघे जीवनच पालटून गेले. असे म्हणतात की कसरेकरांच्या घराण्यात पूर्वी एक मोठे संत वेडेबाबा म्हणून होऊन गेले आहे. त्यांची समाधी तिकडे त्यांच्या गावाला आहे. तेच योगी पूर्णब्रह्म सच्चिदानंद भक्तवत्सल भक्तराज म्हणून तर पुन्हा अवतरले नसेल? काय असेल ते बाबाच जाणोत. श्री सद्गुरू साईनाथ त्यांच्यासाठी इंदुरात अवतरले होते. त्यांच्या जीवनाचे सूत्रधार श्री सद्गुरू आहेत हे बाबांना उमजले. सद्गुरूंनी लावलेली दिव्य नामज्योती अंतरात आपला प्रकाश उधळत होती. भक्तराज हे आता जगाचे झाले होते, जगा एवढे झाले होते. हे विश्वची माझे घर ही उक्ती आता प्रत्यक्षात साकारत होती. संसारी असुनी देहे चित्त राहो चरणांशी हे त्यांचे आचारसूत्र बनून राहिले होते. म्हणून बाबा सर्व संसारी जनांना त्यांच्याप्रमाणे राहून दिव्य नामाने त्यातून बाहेर काढताना दिसतात. त्यांची मूळ गादी संन्यासाची आहे, पण त्यांना श्री गुरूंनी ती गृहस्थाश्रमात बहाल केली आहे. संसारी जनांना ते गृहस्थ धर्माची कर्तव्य पार पाडताना दिसतात, पण बाबा दिसतात तसे नाही हे कळायला फार वेळ लागतो, फार पुण्य लागते, त्यांची कृपा लागते. जेव्हा जगातले मोठमोठे संत आदराने व श्रद्धेने भक्तराजांची पूजा करतात तेव्हा आम्ही स्वतःला धन्य समजतो की आम्हाला या ब्रह्मांड नायकाच्या दीर्घ सहवासाचा आनंद लुटता आला. मी प्रभाकर चौधरी, राहणे नाशिक. मी स्वतः साक्षी आहे, भक्तराजांमध्ये सर्व देवदेवता वास करतात. एका सुंदर प्रसंगातून मी तुम्हाला दाखला देतो, तो असा. पंचवटीत श्री एकबोटे यांच्या घराच्या शेजारीच शिखांचे गुरुद्वार होते. गुरुद्वाराच्या बाहेर मोकळी जागा होती. बाबा म्हणाले, माझी खाट त्या मोकळ्या जागेत टाक, मी तिथेच झोपतो. बाबांना त्या मोकळ्या जागेत खाट टाकून दिली. बाबा तिथे झोपले. मी बाबांजवळ बसलो होतो. तेवढ्यात गुरुद्वारातून एक सेवेकरी सरदारजी बाहेर आले. तो बाबांना म्हणाले, उठो यहाँ से, यहाँ कैसे सोए हैं आप, कौन है आप? बाबा त्याला म्हणाले, जाओ अंदर जाके पूछ के आओ मैं कौन हूँ, पता चलेगा आपको. तो आत गेला आणि 2च मिनिटात पळत पळत आला.
त्याला आतमध्ये आवाज आला, "ये क्या कर रहा है? मैं खुद नानक शाह बाहर बैठा हूँ." त्याने बाबांना साष्टांग नमस्कार केला व म्हणाला, "गलती हो गई, माफ करो." असा हा नित्यानंद इथे नांदत होता. याचे किती परींनी वर्णन करावे, किती पैलू सांगावेत या तेजोमय दीप्तिमान व्यक्तिमत्वाचे, किती रूपांमध्ये दर्शन द्यावे बाबांचे. अशा आपल्या सद्गुरू भक्तराजांची शांत काया श्री क्षेत्र कांदळीला विसावली आहे. शांती व समाधान या दोन शब्दातून तिथल्या वायुमंडळात सद्गुरू बाबा मिसळले आहेत. तिथल्या कणाकणातून अंतर्मुखी साधकाला सद्गुरू बाबांची प्रत्यक्ष प्रतीती येते. सद्गुरू बाबा कांदळीला आले ते रामरायासाठी. तिथे आले तेव्हा तिथे काय होते आणि आता काय आहे, हे भक्तराज भक्तीची देण घेऊन, गुरुकृपेचा परीस घेऊन तिथे पोहोचले आणि त्या परिसराचे सोनेच केले. आज कांदळीला प्रति शिर्डीचे महात्म्य प्राप्त झाले आहे ते भक्तराज साईंमुळेच. हरि ॐ तत्सत.